कि सबके लिए खुला है, खुला है.
मंदिर या हमारा,
मतभेद को भुला है, मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है.
मंदिर ये हमारा.
आओ कोई भी पंथी पंथी,
आओ कोई भी धर्मी,
आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी, देशी विदेशियों को, देशी विदेशियों को, मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है, मंदिर ये हमारा.
अरे बाबा, रातभर भजन म्हणसान, कारण आपल्याला सत्यपाल महाराजची सत्यवाणी ऐकायची आहे. इथं दिग्गज कलाकार आहेत, आम्ही तरी आडजात आहोत. आणि आता भजन कोणी ऐकत नाही, पण इथले भजनावाल्याचे भजन ऐकून कान फळफळ झाले. नाही तर काही काही खेड्यापाड्यात भजन होते, केसही नाही आलत भजन म्हणणाऱ्याचं केस. भज गणराज दया मांडाच्या प्राण अना नाचता प्राण अना गांजे, पण तुकडोजी बुवानं भजन केलं. तरुणांना भानची उरले,
तरुणांना भानची उरले,
यौवन त्यांचे
यौवन.